आता याची गरज काय पडली? तर आपल्या भारताचा असा रेशो आहे की जर सतरा ते अठरा तासाला एका टाकीचा स्फोट होत आहे. ते स्फोट का होते? तर लिकेजमुळं. आणि लिकेज का घडतात? आपल्या चुकीच्या वापरामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सिलेंडरबद्दल असलेली अपुरी माहिती. आता ही टाकी सरकारची आहे, शासकीय वस्तू आहे, पण सरकारी वाहनात नेऊ शकतो का आपण बसमध्ये, रेल्वेमध्ये?
नाही.
नाही. कारण सरकारचं म्हणणं काय की दोन तासाच्या प्रवासात या टाकीचा स्फोट होऊ शकतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय बॉम्ब म्हणून सरकारने या टाकीला घोषित केलेला आहे. तर हा बॉम्ब आपण आपल्या घरामध्ये वापरतो, आपल्या घरामध्ये होऊ शकत नाही का स्फोट?
होऊ शकतो.
होऊ शकतो. त्यासाठी काळजी करणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी काय करायचं, जेव्हा आपण टाकी घेतो तर टाकी घेतल्या घेतल्या सर्वात आधी काय बघायचं, जसं आपण मेडिकलवर जातो तर आधी आपण एक्सपायर डेट बघतो गोळ्या औषधीची, तशीच या सिलेंडरची सुद्धा एक्सपायर डेट आपण बघून घेतली पाहिजे. तर एक्सपायर डेट असते या पट्ट्यावर दिली असते डी सत्तावीस.
बी.
तर डी म्हणजे काय, वरचे ते चार गट असतात तीन तीन महिन्याचे, A B C D. A जर असला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. बी असला तर एप्रिल, मे, जून. सी असला तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. आणि जर डी असेल तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. तर तीन महिन्यामध्ये आणि सत्तावीस म्हणजे दोन हजार सत्तावीस. तर आपली टाकी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यामध्ये दोन हजार सत्तावीसला एक्सपायर्ड होते. तर जर कदाचित तुम्हाला चुकून ए दोन हजार चोवीसची किंवा बी दोन हजार चोवीसची किंवा एकवीसची अशी जर टाकी आपल्या घरामध्ये आली तर अशी टाकी घरात घ्यायची नाही. कधी पण तारीख बघायची, कारण एक्सपायर जर टाकी असते तिचा वापर जास्त प्रमाणात झालेला असते, ती कुठे नाही कमकुवत झालेली असते, त्यामुळे जॉईंटमधून कुठून लिकेज होऊन दुर्घटना करू शकते. त्यामुळे टाकी घेतल्या घेतल्या सुरुवातीला तारीख बघायची, त्याच्यानंतर याचं लिकेज बघायचं. आता त्याच्यावर नियम दिलेले आहेत काही, तर काय डिलिव्हरी लेते समय सील और वजन की जांच करें, म्हणजे टाकीचं वजन चेक करून घ्यायचं. तर वजन कसं मोजायचं, रिकाम्या टाकीचं वजन पट्ट्यावर असते, प्रत्येक टाकीचं वेगळं असते, इंडियनचं, एच पीचं. आणि याच्यामध्ये गॅस येते चौदा किलो दोनशे ग्राम. त्या दोघांची बेरीज करून जेवढं वजन भरलं तेवढं जर भरलं तरच आपण टाकी घ्यायची. याच्यानंतर सील टाकी. तर आपल्याला काय वाटतं, टाकी घेताना झाकण लावून असलं आणि वरून कापड लावलेलं असलं म्हणजे आपली टाकी सील पॅक आहे. पण आता आपले जे घरचे जे गॅस असते त्याचा असते पंधरा किलो, सोळा किलो.
वजन बसमध्ये कसं
चौदा किलो टाकी.
नाही, टाकीचं वजन वेगळं असते.
सोळा. सोळा.
टाकीचं समजा चौदा किलो, सोळा किलो असते आणि गॅस आहे चौदा किलो दोनशे ग्राम.
ब्लँक.
हम्म.
त्या पट्ट्यावर जे टाकीचं वजन आहे त्याचा आणि याच्यामध्ये चौदा किलो दोनशे ग्राम याची बेरीज करायची. जेवढं वजन भरलं तेवढं आपण, तेवढं जर वजन काट्यावर आलं तर आपण घ्यायचं.
हम्म.
वजन प्रत्येकात चौदा किलो दोनशे ग्राम येते आणि जे टाकीचं वजन असते ते प्रत्येक टाकीचं वेगळं असतं.
कमी जास्त होत.
हां, ते या पट्ट्यावर असते.
याच्यावर याच्यावर बघा सर, आता याच्यावर किती आठ पॉईंट सहा म्हणजे आठ किलो सहाशे ग्राम या रिकाम्या टाक्याचं वजन आहे लोखंडाचं फक्त.
बऱ्याचदा नाही, बऱ्याचदा ज्या टाक्या येतात त्याच्यात एक एक किलो, दीड दीड किलो गॅस कमीच येत असेल ना?
नाही, वजनच नाही आणि ते आपल्याला काय माहिती
हो, ते आपलं चेक करणं काम आहे. कसं मोजायचं?
नाही, कमी येतोच ना.
हो, येऊ शकते, पण आपलं मोजायचं काम आहे.
हा. हो.
एजन्सीनेच ते कमी देत, पण मधातले जे माणसं असतात, डिलिव्हरी बॉय,
पण ते
एजन्सी ना ते वजन मोजायचं कंपल्सरी केलेलं ना वजन ते आणत का नाहीत सर?
ते गॅसमध्ये काढून तिथेच कशात टाकतात?
असतं त्यांच्याकडे, आपण मागत नाही.
चेक करण्यासारखं आहे का
ते
हा.
काटा असतो त्यांच्याकडे, आपण
नाही, त्यांच्या काटा ठेवणं कंपल्सरी आहे त्यांना.
हे वजन कसं करून घ्यायचं तुम्ही? आता याच्यावर वजन दिलं पाहिजे बा, आठ पॉईंट सहा.
सहा.
आणि ही छोटी टाकी असल्यामुळे याचं वजन किती? याच्यामध्ये पाच किलो गॅस.
पाच किलो.
आठ आणि पाच तेरा, तेरा पॉईंट सहा.
म्हणजे तेरा सहा इथं वजन आहे. आणि आपल्या घरच्या टाकीत काय असते? चौदा किलो दोनशे ग्राम कंपल्सरी गॅस येत असते आणि लोखंडाचं वजन वेगळं असते. समजा सोळा किलो लोखंडाची टाकी असली तर चौदा सोळा तीस भरते, पंधरा चार म्हणजे असं प्लस करून मोजायचं.
चौदा, पंधरा, एकोणतीस, अठ्ठावीस.
त्याच्यापेक्षा कमी आला गॅस- गॅस- ते असते सर, पण ते काय
त्यांच्याकडे काटाच नसते.
आपण मागत नाही.
करतात? आपण मागत नाही.
आपण मागितलं ते काटा घेऊन येतो.
तर त्यांच्याकडे जर काटा नसला, दहा हजार रुपयाचा दंड असतो त्यांना. त्याच्यामुळे ते दंड वाचवण्याकरिता पण ठेवतात.
काटा जवळ
आम्ही मागणी करूया पुढे आता उद्या.
ते घरी आणले तेव्हा मोजून.
काट्याचं काही काटा नसायला पाहिजे त्या संग.
आता
दंड भेटतो.
ओळखायचं. तर
आता याच्यानंतर
दहा हजारात वर्षभर गॅस येतो.
सील कसं ओळखायचं? एक काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बघायचं.
त्याच्यानंतर सील कसं चेक करायचं?
टाकीमधून जर बुडबुडे आले तर तशी लिकेज टाकी घरामध्ये घ्यायची नाही. पाणी जर असं स्थिर राहिलं तरच घ्यायचं, कारण लिकेज जर टाकी असली, बुडबुडे जर मारले, थोडं जरी लिकेज असेल काय होते, कालांतराने ते लिकेज वाढते.
वाढतं.
आणि आपण रेग्युलेटरचं बटन जरी बंद करून ठेवत असलो तरी पण ते गॅस गळती घरामध्ये चालूच राहते. आणि ती जर गॅस गळती दिव्याच्या संपर्कात आली, लाईटच्या संपर्कात आली तर दुर्घटना करू शकतो. कारण याचं प्रेशर किती असते? सहाशे साठचं प्रेशर असते. आणि एवढ्या प्रेशरनं तर आपल्या घरामध्ये गॅस गळती झाली, तीन ते चारच मिनिटात आपली टाकी रिकामी होते. तर एवढ्या कमी वेळात आपण टाकीला बाहेर नेऊ शकतो का मोकळ्या मैदानात? नाही. आता जेंट्स घरी नसतात, महिलाच असतात, त्यांना शक्य आहे का हे? नाही. त्यामुळे टाकी सीलच बघून घ्यायची. आता याच्यानंतर दुसरा नियम काय? उपयोग न होने पर रेगुलेटर का बटन बंद करें. म्हणजे स्वयंपाक झाला की लगेच आपण रेग्युलेटरचं बटन बंद करून ठेवलं पाहिजे. पण आमच्या सर्वेतून असं आढळलं, तुमच्या घरात असतं का स्वयंपाक झाला झाला बंद?
फक्त पुढचंच बंद होते.
याच्यावर एक नियम आहे
बाहेर गावी जायचं असेल तर.
आम्ही रात्री झोपताना
नाही, रेग्युलेटर तुमचा गॅसच बंद करतात.
ऐकत नाही.
रेग्युलेटरमध्ये जात
आमच्या सर्वेतून असं आढळलं.
रात्री करतोच
रेग्युलेटर सरासरी बंद करतच
नाही.
आणि घरी कुणी नसल्यास येतात.
एका दिवशी आठवण आली तर केला बंद.
नाही नाही करीतच नाही.
नव्वद टक्के महिला बटन बंद करत नाही, दहा टक्के करतात, त्या फक्त रात्री झोपतात.
हा, नाही.
केले का तेव्हापासून
जास्त असं काही नियम आहे का? रात्री स्फोट होईल, दिवसा स्फोट होईल, कधी होऊ शकते.
रेग्युलेटर तोंड
हा.
जेवण काम झालं की बटन बंद
काम झालं की लगेच बटन बंद करून ठेवायचं.
किती गॅरंटी?
कारण काय होते, बटन चालू राहते आपलं, कुठून पाईप कटलेले असतात, काही बटन वगैरे चालू करून ठेवतात लहान मुलं, तर घरात गॅस गळती होऊन दुर्घटना करू शकते. त्यामुळे काम झालं की लगेच बटन बंद करून ठेवायचं. आता रेग्युलेटरचा असा नियम आहे की दर तीन वर्षाला आपण बदलायला पाहिजे. पण बऱ्याच घरी काय असते, हो, जसं कनेक्शन तेव्हापासून एकच असते.
दहा दहा वर्ष चालतं ते. हो.
आता याची गरज काय बदलायची? आपण हे बटन चालू बंद करतो, दिवसातून दोन वेळा जरी म्हटलं तर वर्षातून सातशे वीस वेळा होते. त्यामुळे बटनाची झीज होते. झीज होते तर काय गॅप निर्माण होते आणि जेव्हा आपण चालू करतो, बंद करतो, तेव्हा वास येते. वास, त्यासोबत आवाज आवाज येते.
आवाजही येतो थोडा.
तेव्हा काय होत असते, बटनामधून गॅस गळती होत असते. आणि इथून जर गॅस गळती सुरू असली, ती जर आपल्या दिव्याच्या संपर्कात, शेगडीच्या संपर्कात, नव्वद टक्के लोकांच्या किचनमध्ये देवघर असते, तर दिवा चालू असते, त्याच्या संपर्कात जर हा गॅस आला तर ती आग लगेच आपल्याकडे खेचून स्फोट करू शकते.
म्हणजे ते लावल्यावर त्याचा आवाज यायला नको का?
त्यामुळे
यायला पाहिजे ना.
सुर्र आवाज जो येतो, आपण रेग्युलेटर लावतो त्यावेळेस तो आवाज यायला पाहिजे का नको यायला पाहिजे?
यायला पाहिजे.
जेव्हा बटन आपण चालू बंद करतो ना, तेव्हा जर आवाज येत असेल तर तो नाही यायला पाहिजे.
बटन तर बंद करून आपण रेग्युलेटर लावतो ना, आता त्याला वर
तेव्हा आवाज येणारच ना. गॅस येणारच.
त्यावेळेस आवाज येतो. सुर्र.
चालू केल्याबरोबर येतो, पण नंतर तो बंद होतो.
येणारच.
हा, नंतर बंद होतो.
नंतर बंद होतो. जर सारखा येत असेल, इथून चालू बंद करताना जरी
हा. तो लगेच वास येतो ना त्याचा, सारखं बाहेर जर लिकेज होत असेल.
हा, हो. आणि एक तीन वर्षाला बदलून घेतलंच पाहिजे आपण.
कारण सरकारला चाळीस लाखाचा विमा आहे त्याच्यावर.
चाळीस लाखाचा विमा असतो.
म्हणजे काही दुर्घटना झाली पण ते कधी भेटतो? समजा काही दुर्घटना झाली आणि आपण जर ते बदललेलं असलं वेळेवर, तीन वर्षाला आपण ते बदललेलं असलं आणि पुस्तकात नोंद असली आपल्या
रेग्युलेटर बंद असेल.
तरच ते आपल्याला भेटतो. आणि त्याच्यानंतर याच्यावर
बदलायला काय फीस लागते का?
हा, पैसे
पन्नास रुपये.
हा?
नाही, पन्नास रुपये घेतात.
काहीतरी घेतात ते.
नाही नाही, अडीचशे तीनशे रुपये.
नाही, पन्नास रुपये.
एजन्सीवाले आपापल्या हिशोबाने
रिप्लेस नवीन घ्यायचं असेल तर आहे, पण चेंज एक्सचेंज
हे द्यायचं पन्नास रुपये.
आता पहिले
तुम्ही इंडियन वाले किती घेतात? तुम्ही इंडियन वाले किती घेतात?
नाही नाही आम्ही फक्त माहिती
यांना वीस पाहिजे का? या ना मग.
डेमो वाले.
एजन्सीचं काम नाही आमच्याकडे.
ते प्रमाणपत्र कशासाठी फोन लावला होता?
पहिले अशी रबरी पाईप होते आपल्याकडे दोन हजार नऊच्या आधी. आता हे सरकारनं बॅन केले. कारण काय व्हायचं, त्याला गरम तावा जरी लागला ते जळायला जायचं. आता हे पाईपमुळे काय झालं, नागपूरमध्ये तीन कुटुंब उद्ध्वस्त झाली
त्या अशा पाईपमुळे.
अशा पाईपमुळे. त्यामुळे हे बॅन केले. आता ऑरेंज कलरचे पाईप आहेत आपल्याकडे.
बसा ना, हे महत्वाचं तुमच्यासाठी.
बसा बसा.
ते आपल्याला सुरक्षित वाटतात.
गॅस महत्वाचा आहे, बाकी जाऊ द्या.
पण काय होते, वापरून वापरून त्या पाईपवर चिरा पडतात, चिरा पडून ते पाईप खराब होतात. त्यामुळे पाईप सुद्धा आपण दर तीन वर्षाला बदलून घेतलं पाहिजे. आता याच्यानंतर या बटनाचा असा नियम आहे, महिला काय करतात, हे बटन जर तुटलं तर आत रॉड असते, ते पकडीनं सांडसनं फिरू फिरू वापरतात. त्यामुळं सेनगाव तालुक्यात काय झालं, महिलेचं बटन तुटलेलं होतं, आत रॉड असते, तिथं ते बटन ते हातात फिरत नाही, ते रॉड पकड घेतली, पकडलं ताकदीनं फिरवण्याचा प्रयत्न केला, तर ताकदीनं फिरवल्यामुळे ते रॉड मोडला, आतली स्प्रिंग वगैरे सर्व बाहेर आली आणि सहाशे साठच्या प्रेशरनं जाळ त्या महिलेच्या अंगावर आला बटनामध्ये. त्यामुळे ते सत्तर टक्के ती जळायला गेली. आता एवढं जळायला वाचू शकते का माणूस? तीन दिवस हॉस्पिटलमध्ये भरती होती, चौथ्या दिवशी मरण पावली. त्यामुळे जर बटन खराब झालं असेल, तुटलं असेल, जाम जात असेल तर आपण ताबडतोब बदलून घेतलं पाहिजे. आता शेगडी कशी साफ करता तुम्ही? पाणी टाकून.
पाणी टाकून धुतो बऱ्याचदा.
पाण्यानं सोड्यानं
हो.
आंघोळ.
आंघोळ होते त्याला.
नाही, खालून अं, भरपूर
व्हायला नकोच गॅस.
त्यामुळे काय होते की हा लोखंडाचा लोखंडाचा
आमची तर बाई जग टाकते.
साबण घासणी.
ते गंज खाते.
लोखंडाचा असल्यामुळे पाणी लागलं त्यामुळे जंग धरते आणि जंग धरल्यावर काय होते, छिद्र पडतात बारीक बारीक. आणि इथं छिद्र पडल्याच्या नंतर गॅस गळती होत असते आणि इथून जर गॅस गळती झाली तर आपल्या घरात दुर्घटना घडू शकते. त्यामुळे फक्त ओल्या कपड्यांना पुसूनच घ्यायचं. ते बर्नरचे छिद्र जर ब्लॉक झाले असतील
त्यांना द्या खुर्ची.
ते पाण्यानं कधी धुवायचे नाही मॅडम, आता याच्यानंतर लक्षात ठेवा, कारण पाण्यानं धुतलं ते खराब होते.
धन्यवाद सर.
ते बर्नरचे छिद्र जर ब्लॉक झाले असतील की बर्नरचे छिद्र जर ब्लॉक झाले असतील ते पण सुईनं साफ करून घ्यायचे.
फोन करून घरच्या सांगा, घरच्या सांगा.
मी घालते स्वतः घासणी साबण.
कारण जेव्हा प्रेशर गॅस येत असते, हे जर ब्लॉक असला तर काय होते, आपला पाईप निसतो, बटन निसतो, घरामध्ये दुर्घटना करू शकते, कारण प्रेशर नाही ते. आणि हे जर ब्लॉक असलं तर लिकेज होणारच आहे. त्यामुळे छिद्र सुद्धा सुईनं साफ करून घ्यायचे. आता आपल्या घरामध्ये दुर्घटना घडण्यासाठी फक्त दोन गोष्टी कारणीभूत आहेत. एक आहे सिलेंडर आणि दुसरी आपल्या घरामध्ये लाईट. तर आपण लाईटसाठी काही घरामध्ये दुर्घटना होऊ नये, शॉर्ट सर्किट घडू नये, त्यासाठी आपण काय सुविधा केली?
नाही नाही.
M C B
हा, M C B.
M C B automatic.
कुठं काही शॉर्ट सर्किट झाला ते ऑटोमॅटिक
वरती एम सी बी
शॉर्ट सर्किट झाला ते ऑटोमॅटिक ट्रिप होते. तसंच गॅससाठी काही सुरक्षा आहे का आपल्या घरामध्ये?
नाही नाही. गॅस आला ना बाहेर, त्याला एक सेन्सर आहे, ते कॅप्चर झालं की लाईट बंद होते.
तर यासाठी काय केलेलं आहे, एक डिव्हाइस बनवलेलं आहे.
डिव्हाइस बनवलं.
डिव्हाइस बनवलं याचा प्रचार
हे मशीन आमच्या इथे घेतली.
याचा प्रचार आणि प्रसार करणं.
माहिती तुमच्या घरी आल्यानंतर कसं वापरायचं ते प्रत्येकाच्या घरी येणार आहे.
एकाच्या घरी
आमच्या इथे घेतली.
येणाऱ्या काळात हे कंपल्सरी होणार आहे. आता पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर या ठिकाणी कंपल्सरी झालेलं आहे.
मशीन
तर तेव्हा आपल्याला याची माहिती पाहिजे की कसं वापरायचं. आता याचं पहिलं काम काय आहे, तुमचं लिकेज बंद करते. तुमच्या टाकीमध्ये वायसर जरी नसलं तरी पण पूर्ण लिकेज बंद करते. तर टाकीतून जर बुडबुडे येत असतील, हे लावल्याच्या नंतर पूर्णपणे ते कंट्रोल करते. आणि दुसरं काम काय करते, प्रेशर कमी करते.
रेग्युलर त्याच्यावरनं
आता रेग्युलेटर देते आपलं सहाशे साठचं प्रेशर आणि मशीन देते फक्त एकशे वीसचं प्रेशर. म्हणजे जेवढं आपल्या स्वयंपाकाला पुरेसं आहे तेवढंच प्रेशर देते, बाकीच्या गॅसची बचत करते.
गॅसची बचत होते.
फॅन पण हो.
फॅन बंद तिथे.
ते दोन नंबर दोन नंबर बटन.
आता आपण रेग्युलेटरचं बटन आणि मशीनचं बटन आपण चालू केलं. आता काय व्हायला पाहिजे, शेगडी पेटायला पाहिजे. पण पेटते का डायरेक्ट? नाही, कारण परमिशन नावाचं बटन दिलेलं आहे. जेव्हा आपण दोन वेळा प्रेस करू तेव्हा हे परमिशन घेते. काटे कुठे गेला?
काटा वर गेला.
हो, लो टेम्परेचर
काटा वर गेला म्हणजे आपला गॅस सुद्धा दाखवते किती गॅस संपला ते. जर फुल असेल तर एकदम वरच्या सोनेरी रॉडला टच असते आणि थोडा जरी कमी दिला तर ते काटा खाली दाखवते. आणि जर लालवर हा
लालवर आला तर एम पी.
हम्म.
हा लालवर आला तर समजा चार पाच दिवसात संपते आणि एकदम खाली सोनेरी रॉडला टच झाला तर समजायचं पूर्णपणे संपला. म्हणजे आपल्याला आधीच कळतं की गॅस आपला कधी संपला, भरून दिला की नाही. आता दुसरं काम काय याचं, आता आपली स्वयंपाक जास्त झाला, काही प्रोग्राम प्रोग्राम वगैरे असला तर लेडीज काय करतात, चालू गॅसमध्ये वरची शेगडी खाली घेतात, खालची शेगडी वर ठेवतात किचन ओट्यावर. तर तेव्हा काय होते, आपलं पाईप निसटू शकते. घरात जर लहान मुलं असले तर पाईप सोबत खेळतात, तर जर चालूमध्ये जर इथून पाईप निसटला तर काय होणार आहे सर?
चालूच राहणार ना ते.
चालूच राहणार आहे, लगेच इथं जवळ इथं पोहोचेल आणि आपल्या घरामध्ये दुर्घटना घडेल. पण जर हे डिव्हाइस आपल्या घरामध्ये असलं आणि चालूमध्ये जर आपला पाईप निसटला ते काम काय करते बघा. आता काटा कुठे दिसत आहे तुम्हाला? वर दिसत आहे.
हो.
आता गॅस चालू आहे, चालूमध्ये जर असा पाईप निघाला लगेच काटा कुठे गेला?
वरती आहे.
खाली गेला. म्हणजे मशीन काय केलं, ऑटोमॅटिक सप्लाय बंद केला. आता या पाईपमध्ये गॅस आहे का?
हम्म.
नाही. आणि जर मशीन नसती, फक्त रेग्युलेटर असतं काय झालं असतं?
स्फोट झाला.
ते गॅस चालूच राहिला असता. आता आपल्याला माहीत नाही पाईप निसटला, आपण परमिशन जरी मागतले तरी सुद्धा परमिशन घेते का?
नाही.
काटा वर जाते का?
जास्त प्रेशरवर चालत नाही.
नाही. आणि जर आपल्या घरामध्ये डिव्हाइस नसतं, रेग्युलेटर असताना जर असा पाईप निघाला असता तर काय झालं असतं? असे फडके झाले असते.
चालूच राहते. हम्म.
आणि हे आपण विजू शकतो का कशानं?
नाही.
पाण्यानं नाही विजू शकत, कशानंच विजू शकत नाही. पण जर मशीन जर आपल्या घरामध्ये असलं तर आपल्याला विजवायची गरज पडणार आहे का? ते ऑटोमॅटिक सप्लाय बंद करेल. तर जेव्हा आपण पाईप बसवला तेव्हाच ते सप्लाय चालू झाला. आता याचं दुसरं काम काय आहे? आता महिलांना भरपूर काम असतात, शाळेत यायची घाई असते, आपण इकडे भाजी ठेवतो तोपर्यंत दुसरं काम करतो. तर काय होते, बऱ्याच वेळा उद्या जाऊन आपल्या शेगड्या विजतात. अशी उद्या जाऊन जर शेगडी विजली, दोन तीन मिनिटानंतर आपल्या लक्षात आलं, नंतर येऊन आपण लायटर मारलं तर काय होते, भडका होते, चेहऱ्यापर्यंत आग येते.
गॅस चालू भडका होणार.
तर जालना जिल्ह्यामध्ये काय झालं, रिटायर्ड शिक्षिका महिला होती, तिनं दूध ठेवलं याच्यावर तापत आणि तोपर्यंत ती आंघोळ करायला गेली. येईपर्यंत दूध उदा गेला आणि शेगडी भिजली, पूर्ण घरात गॅस पसरला.
हम्म.
पंधरा मिनिट लागले तिला यायला. आल्याच्या नंतर वास आला, तिने लगेच बटन बंद केले, दारं खिडक्या उघडल्या. तिला वाटलं हवेनं गॅस बाहेर जाईल, पण गॅस हवेपेक्षा जड असते, ते जमिनीवरच साचून राहते, ते काही बाहेर जात नसे सहजासहजी. तिला वाटलं फॅनच्या हवेने तरी गॅस बाहेर जाईल. त्या महिलेने तिथंच चूक केली. घरभर गॅस पसरलेला होता, तिनं फॅनचं बटन दाबलं.
पार्किंग.
फॅनच्या बटनामध्ये काय असते सर, स्पार्किंग असते. तर स्पार्किंग झाल्याबरोबर पूर्ण घराचा स्फोट झाला. दोन मजली घर होतं, पूर्ण घर उद्ध्वस्त झालं. ती महिला सुद्धा गेली त्याच्यामध्ये.
अजून प्रेशर आहे वाटतं, ते बंद केलं.
एवढ हा बटन चालूच आहे, मशीनला सप्लाय सोडला कसं नाही सोडला, बरोबर आहे.
नाही ना, ते वर प्रेश.
मग जर आता आपण लायटर मारलं तर काय व्हायला पाहिजे?
मग आता गॅस चालू आहे ना?
हो, गॅस चालूच आहे.
हां.
मग आता आपण लायटर मारलं तर काय व्हायला पाहिजे?
हो, स्फोट व्हायला पाहिजे,
स्फोट व्हायला पाहिजे.
भडका व्हायला पाहिजे.
जाळं धरायला पाहिजे.
हा.
पण बघू आता आपण काय होते. इथपर्यंत तर गॅस पसरलाच असेल.
हो.
ऑटोमॅटिक बंद करते.
पेटते का याच्यावर? गॅस चालूच आहे, बटन सुद्धा आपलं चालूच आहे.
पण प्रेशर दाखवताय तरी.
हे मशीन काय करते, नव्वद टक्के सप्लाय साठवून ठेवते, फक्त दहाच टक्के सोडते, जेवढा की हवेत वितरण्यासारखा आणि आपल्याला वास येण्यापुरता आहे. म्हणजे आपलं दिवसभर जरी बटन चालू राहिलं, घाई घाई आपण बटन चालू ठेवून जरी शाळेत आलो, संध्याकाळी घरी जाऊन जरी आपण लायटर मारलं तरी सुद्धा कुठल्याच प्रकारचा भडका होणार नाही, स्फोट होणार नाही. आपला दिवा जरी चालू राहिला आणि बटन जरी चालू ठेवून आपण शाळेत आलो तरी सुद्धा कुठल्याच प्रकारची दुर्घटना घडणार नाही. हे कधी बर्नर पेटते? जेव्हा आपण याच्या एक इंच जवळ नेऊ तेव्हाच पेटते, ते पण एकदम नॉर्मल, कुठल्याच प्रकारचा भडका होत नाही, स्फोट होत नाही.
बापरे. म्हणजे ते जास्त वेळ झाला तर गॅस आजूबाजूला येणारच झाला ना, आता जेवढा आला तेवढा.
जेवढा आपण
घेत नाही ना.
तरी सुद्धा हे दुर्घटना आपल्या संपेपर्यंत जरी बटन चालू राहिलं तरी सुद्धा आपल्या घरामध्ये काही दुर्घटना घडत नाही.
पाईप फ्री येते सर.
पण ते पाईप काढल्यावर त्याचं प्रेशर एकदम नॉर्मल होत होतं.
हा नमस्कार सर.
पाईप काढले, त्याचं प्रेशर जास्त झालं, त्यांना ऑटोमॅटिक सप्लाय बंद केला.
बोला सर. हॅलो.
आता याच्यानंतर चालूमध्ये जर आपली नळी कटली, उंदरानं कापली तर काय होते?
हो हो हो.
लगेच तिचा जाळीथे लागून दुर्घटना घडते.
घरीला मीटिंग आहे.
पण मशीन जर आपल्या घरामध्ये असली, चालूमध्ये आपला पाईप जर निघाला तर मशीन काम काय करते बघा.
आहे आहे. आहे आहे.
आजच आलं.
असं जर चालूमध्ये जर असा आपला पाईप
कोणत्या भाषेत चालू
ऑन ड्युटी होती मला.
कटला, लगेच काय केलं?
पाठीमागे पाठीमागे
मशीन ऑटोमॅटिक सप्लाय बंद केला.
हा.
नाराज दिले ते म्हणे तुमची शाळा डायरेक्ट
ऑटोमॅटिक सप्लाय बंद केला.
ए जा बाहेर.
नांदेडला सेल करत
आता याच्यामध्ये गॅस आहे का?
कुठे आहे आता?
नाही.
नाही.
आपली शाळा नांदेडला
आणि असं जर आपला पाईप कटलेला असला, रात्री उंदरानं कापून ठेवला, सकाळी आपल्याला माहीत नाही, घाई घाई आपण
जेवण करून ये मग जाताना मेडिकल.
फॉर्म ग्रामपंचायतीमध्ये देऊन फॉर्म करा
उठल्या उठल्या पाईपकडे बघतो का? आपण काय करतो, डायरेक्ट रेग्युलेटरचं बटन चालू करतो आणि
नाही नाही, शाळेतच ये ना.
ग्रुप फॉर्म करा.
चहा ठेवतो. जर असा पाईप कटलेला असला शंभर टक्के दुर्घटना
ये थोडंसं मेडिकल.
त्यांनी तर अर्ज दिलेला आहे ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत.
घडणार. पण जर मशीन काय करते, ऑटोमॅटिक सप्लाय बंद करते आणि आपण चालू होण्यासाठी याला परमिशन जरी मागितली तरी सुद्धा परमिशन घेत नाही.
या काय ते.
किती जरी परमिशन मागितली ते परमिशन घेत नाही. आणि जर मशीन नसती, फक्त रेग्युलेटर असलं काय झालं असतं, लिकेज आपण बंद केला,
हम्म.
इकडे शेगडी पेटलेली आहे, इथचा जाळ इथं आला असता असा.
हो, भडका झाला असता.
येतोय.
असा जाळ लागल्यावर महिला घरात थांबतात का? आपण पळून जाऊ, पण बाहेर गेल्याने आग थांबणार आहे का? ती वाढत वाढत जाऊन टाकीत जाऊन स्फोट करणार आहे. पण मशीन जर घरामध्ये असली, आपली तीन बर्नरपेक्षा जास्त जाळ झाला ती ऑटोमॅटिक तिथून सप्लाय बंद करते. म्हणजे आपल्याला विजवायची सुद्धा गरज नाही. आपण पूर्ण परिवार जरी घेऊन बाहेर गेलो, जसं आपल्या तीन बर्नरपेक्षा जास्त आग झाली तिथून ती ऑटोमॅटिक सप्लाय बंद करते. तर कशी वाटली मशीन?
खूप छान.
एकदम छान.
सुरक्षा करते. आता याच्यानंतर काय होते, शॉर्ट सर्किटमुळे आपल्या घरामध्ये दुर्घटना घडू शकते. आता याच्यावर जर आपण जाळ जरी लावला तरी सुद्धा हे आग आत ओढत नाही. आता एवढा जाळ लागल्यावर तरी सुद्धा गरम सुद्धा होत नाही. गरम झाली का बरं?
घरात आम्ही जास्त जास्त आहे, त्याच्यामुळे बघा आपलंच काय
ती गरम का नाही झाली? कारण ती आर्मीच्या गन मेटल पासून बनलेली आहे.
मॅडम दाखवा गरम झाली का?
बघा हे आता पण गरम आहे.
कमी वेळ असतात.
मशीन तुमच्याकडे सेल करायला आहे का?
आणि ते आर्मीच्या गनमेटल पासून बनलेले आहे, त्यामुळे ते बर्फामध्ये, उन्हामध्ये,
सेल करायला आणले.
हो, प्रश्न मनात ठेवू नका बरं का.
विकायला.
प्रश्न मनात काय ठेवू नका, आताच विचारा.
ती मशीन गरम न होण्याचं कारण काय मॅडम?
त्याच्यासाठी आणले.
मशीनचीच
मशीन पूर्ण गन मेटल जे बनलेले, गन म्हणजे आर्मीच्या बंदुकीत असते का ते मेटल आहे. आर्मीच्या बंदूक कधी खराब होत का सर?
तर ते ट्रॉल्या झाल्यापासून
बर्फात, हिवाळ्यात, पावसाळ्यात कधीच खराब. त्याची तीस वर्षापर्यंत लाईफ असते.
ट्रॉली थोडा वेळ उघडी ठेवायची. त्याला जाळी नसेल लावलेली नाही का?
याची पाच वर्ष गॅरंटी आहे सर आणि तीस वर्ष लाईफ आहे. म्हणजे एकदा जरी तुम्ही मशीन लावली, तीस वर्षापर्यंत ती काम करते घरात. आणि तिला शासनाचे सर्टिफिकेट आहे, मुंबई हायकोर्टाचं सर्टिफिकेट आहे, हे गव्हर्नमेंट पॅटर्न आहे, I S O certificate आहे, हे ए आर आयचं सर्टिफिकेट आहे. हे म्हणजे फक्त गन मेटल असते ए आर I. S T महामंडळ एक आर्मीच्या बंदुकीला आहे आणि सरकारनं
नाही, एवढं सिक्युरिटीचं मशीन असलं गॅस सोबत का देत नाही?
सांगतो सर. आणि ही मेड इन इंडिया आहे सर.
हो बा, गॅसवाले का कंपल्सरी करत नाही?
आता हे समजा आणि याच्यानंतर तुमच्या घरात समजा मशीन आपली लावली आणि मशीन लावून असताना साधा भडका जरी झाला ही मशीन लावून असताना, तर पंधरा कोटीपर्यंत विमा आहे सर याच्यावर. एवढा विमा कशामुळे ठेवला? कारण गॅरंटी आहे की तुमच्या घरात एकदा डिव्हाइस आपली लावलं, तुमच्या घरात कुठंच दुर्घटना होणार नाही.
मशीन आताच का माहीत झालं तुम्हाला?
आणि आता हे कंपल्सरीच होणार आहे. आता मुंबई, पुणे, संभाजीनगरला गॅसच्या पाईपलाईन झाल्या सर.
हम्म, नाही पाहिजेच.
जिथं जिथं गॅसची पाईपलाईन झाली प्रत्येक ठिकाणी ही मशीन लागलेली आहे.
एवढे वर्ष झालं
तर कशी वाटली सर मशीन?
छान छान.
आणि मशीन बचत सुद्धा करते सर तुमची पंधरा ते वीस प्रतिशत गॅस.
नाही, हे दहा वर्षाखाली सुद्धा हे डेमोच ते कंपनीवाले
आलं होतं.
असं आहे का?
दाखवत होते.
तर म्हणजे तुम्हाला जर
पण आपले डोले सर
हो हो हो.
वर्षाला वर्षाला जर दहा टाका लागत असेल सर, तर दोन टाक्याची बचत करते.
पाहिजे.
पाच लाखात असेल तर एक टाक्याची बचत करते. म्हणजे पंधरा ते वीस प्रतिशत बचत. म्हणजे तुमचा गॅस स्वयंपाक चालू असला, स्वयंपाकापुरताच गॅस देते.
चला जेवायला
चहा चालू असला तेवढा देते, म्हणजे बाकीचा गॅस वाचवते.
डिव्हाइस केवढ्याला आहे?
तर या डिव्हाइसची किंमत आहे सर चार हजार नऊशे नव्याण्णव. कशी वाटली किंमत?
किंमत तर जबरदस्त आहे.
म्हणजे जीवापेक्षा जास्त वाटली का
सेक्युरिटी
ते
काही?
त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे.
डिस्काउंट देऊन किती आहे?
तर हे कसं आहे सर, आता याची किंमत काऊन एवढी आहे? कारण हे आता सूर्या कंपनीत तुम्ही काही जरी लाईट जरी घेतला, त्यावर डेट टाकून दिला ना, म्हणजे अगोदर गेला तर बदलून मिळते.
नाही.
आता आपण दहा हजाराचा मोबाईल घेतो, वॉरंटी मिळते फक्त, म्हणजे दुरुस्ती करून मिळते. याची पूर्ण गॅरंटी आहे. तुमच्या हातान जरी मशीन पडून फुटली तरी piece to piece guarantee आहे.
Replace, replace.
डायरेक्ट आम्ही नवीन लावतो.
तीस वर्ष, पाच वर्ष.
हा, पाच वर्ष गॅरंटी सर याची. तर हे तरी सध्या आता हे अभियान चालू आहे आमचं, म्हणजे आम्हाला लोकेशन काढावं लागतं कुठं डेमो दिला. लोकेशनद्वारे समजा माहिती अंतर्गत जर तुम्ही मशीन लावून घेतली तर याच्यामध्ये लेडीजच्या नावानं बिल असतं सर फक्त महिला, तर पन्नास टक्के सूट असते याच्यामध्ये. म्हणजे पन्नास टक्के सूट कितीमध्ये आहे?
पाच हजार.
अडीच अडीच हजार.
पाच हजाराची अडीच हजार. तर अडीच हजार ती मशीनच नाही, तिच्यासोबत आपण जे घरात भगवा कलरचा पाईप वापरतो ओरिजिनल सूर्या कंपनीचा, ती एक ओरिजिनल पाईप सुद्धा
जाड ताराचं आहे का ते मध्ये?
सूर्याचा एक सुरक्षा आहे ती.
दोन्ही.
भगवा कलरचा ओरिजिनल पाईप आणि तीनशे साडेतीनशेचा पाईप राहते आणि ओरिजिनल लायटर, त्या लायटरची सुद्धा गॅरंटी आहे.
लायटर.
रात्रभर पाण्यात टाकायचं सर तरी बनाट होणार नाही.
रोज धुवायचं.
हो, पाण्यात
ते आम्हाला एवढं उशिरा कसं काय माहित झालं? इतके दिवस त्याचा शोध लागला नव्हता का?
नाही, आणि दहा वर्षापासून
दहा वर्ष
ते
आहे.
झाले त्याला.
दोन हजार सोळा पासून चालू.
पण आम्हाला आता माहित झालं ना सत्तावीस वर्ष.
सोळापासून आहे ते, पण ते आपल्यापर्यंत काय
हे बघा, असं पाण्यात
पोचले नाही,
दहा पंधरा
टाकलं तरी कधीच
इंडियनचे ना आमच्या
पोचले नाही.
नाही, डेमो मध्ये आपले दोन शिक्षक होते त्याच्यात, त्यांनी जिल्हाभर काम केलं याच्यावर.
खराब हा हा तर हे कशी वाटली सर?
देता का पोराला?
याच्यामध्ये पुन्हा जीएसटीचा बिल आहे सर. म्हणजे लोकल सारखं काम नाही, असं कुठून नाही यायचं नाही, लुटण्यासारखं करून असं नाही, पूर्ण जीएसटीचा बिल आहे. म्हणजे आपण जे सरकारला जीएसटी भरतो, जीएसटी नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, हे बघा आता पूर्ण जीएसटी नंबर असते. हे ते बोबडे टाकळीचे शिक्षक, ते शाळेवर आम्ही गेलो होतो, त्याला सगळ्या शिक्षक लोकांना लावून
असं. ओके ओके.
तुम्ही कुठले?
आम्ही जिंतूर, मी जिंतूरला म्हणजे असिस्टंट मॅनेजर म्हणून आहे आमचं ऑफिस.
जिंतूरला याचा ऑफिसच आहे का?
हो,
पूर्ण महाराष्ट्रभर ऑफिस आहे, एकशे सात ऑफिस आहेत महाराष्ट्र.
आता आपल्या टाकळीमध्ये तर भरपूर ठिकाणी मशीन लावल्या आता आपण. ते बघा सर, बोबडे टाकळी शिक्षक लोक सगळे लावून.
कसं करायचं?
स्टॉप कर.
आता आपल्या गावात बी सर.
स्टॉप करून.